गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मला बऱ्याच आशाताईंनी कमेंट वगैरे केल्या की ऑगस्ट महिन्यातील जी काही उपयुक्त माहिती आपण दर महिन्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तर ती माहिती ऑगस्ट 2025साठी पाठवा. तर त्यावरच आधारित आजचा व्हिडिओ असणार आहे. जरी व्हिडिओमधील अक्षर वगैरे तुम्हाला समजलं नाही तरी देखील तुम्ही व्हॉइसवरून म्हणजे जो काही आवाज वगैरे असेल किंवा जे काही मी वाचलेलं असेल त्यावरून देखील त्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही मिळवू शकता. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, ऑगस्ट 2025 या महिन्यातील ही उपयुक्त माहिती आहे. तर तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, कारण यानंतरचा जो अर्धा व्हिडिओ आहे तर तो साधारणतः 1 तासानंतर तुम्हाला मिळून जाईल. तोपर्यंत तुम्ही या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे वगैरे व्यवस्थित अभ्यासा. तर बघा, योग्य पर्याय निवडा. अ, ॲनिमिया मुक्त भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तर पर्याय क्रमांक 1 बघा, सिकल सेल ॲनिमिया हटवणे, हिमोग्लोबिन पातळी वाढवणे, पूरक आहारास प्रोत्साहन आणि वरील सर्व. तर ॲनिमिया मुक्त भारत अभियानाचा मुख्य उद्देश हाच आहे की सिकल सेल हटवणे, हिमोग्लोबिनची पातळी जी आहे ती वाढवणे आणि पूरक आहारास देखील प्रोत्साहन देणे. त्यामुळे आपलं उत्तर या ठिकाणी वरील सर्व येणार आहे. तर त्यापुढे जाऊन जर आपण दुसरा प्रश्न किंवा ब बघितला तर जीवनसत्व असमृद्ध पदार्थ कोणता आहे? तर गाजर, अंडी, माशांचं तेल आणि वरील सर्व. तर हे जे वरील जे दिलेलं आहे गाजर, अंडी, माशांचं तेल, तर हे सर्व जे आहे ते अ जीवनसत्व आणि समृद्ध असे स्रोत आहेत. त्यामुळे आपलं उत्तर या ठिकाणी वरील सर्व येणार आहे. त्यानंतर बघा, जंतनाशक गोळ्या कोणत्या वयोगटासाठी दिल्या जातात? तर पर्याय क्रमांक 1, 1 ते 5 वर्ष, 1 ते 19 वर्ष आणि 3 20 वर्षावरील व 4 50 वर्षावरील. तर आपल्याला माहिती आहे की जे काही आपण जंतनाशक गोळ्या वगैरे आहेत तर त्या आपण 1 वर्षापासून साधारणतः 19 वर्षापर्यंतच्या वयोगटातील मुलींना देत असतो. त्यामुळे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे 1 ते 19 वर्ष. तर यापुढे जाऊन बघा, ड, सिकल सेल ॲनिमिया कोणत्या भागावर परिणाम करतात? तर हा जो सिकल सेल ॲनिमिया आहे तो रक्त, यकृत, फुफ्फुसे आणि हाडे. तर यापैकी रक्त हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, कारण ॲनिमिया हा रक्तातच म्हणजे रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया असतो. तर सिकल सेल ॲनिमिया हा रक्त या भागावरती परिणाम करतो व हा अतिशय गंभीर असा आजार देखील होऊ शकतो. त्यानंतर त्यापुढचा प्रश्न बघा, ईट राईट मोहिमेचे अनुसरण करण्यासाठी कोणता उपाय केला जाऊ शकतो? तर पर्याय क्रमांक 1 ताज्या फळांचा आहार, ट्रान्सफॅट्स टाळणे, साखर कमी करणे आणि वरील सर्व. तर या मोहिमेचा मुख्य उद्देश हा वरील सर्व असणार आहे, कारण ताज्या फळांचा आहार, ट्रान्सफॅट्स टाळणे आणि साखर कमी करणे हे सर्व उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहेत. त्यानंतर त्यापुढील प्रश्न म्हणजे योग्य जोड्या जुळवा. तर ॲनिमियामुक्त भारत, तर यामध्ये आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या वाटणे हा याचा योग्य जोडी येणार आहे. त्यानंतर पोषण पुनर्वसन केंद्र, गंभीर तीव्र कुपोषण म्हणजे आपण बालकास पोषण पुनर्वसन केंद्रामध्ये तेव्हाच पाठवतो ज्यावेळेस त्याला गंभीर आणि तीव्र असं कुपोषित ते बालक असेल. त्यानंतर बघा, पूरक आहार 6 महिन्यानंतर स्तनपानासह सुरू करणे, म्हणजे आपण ज्या काही माता बैठकी वगैरे घेतो तर त्यामध्ये महिलांना सांगत असतो की 6 महिन्यानंतर तुमचं जे काही बालक वगैरे असेल तर त्याला स्तनपानासह पूरक पोषण आहार सुरू करणे आवश्यक आहे. त्यामुळे याची योग्य जोडी 6 महिन्यानंतर स्तनपानासह सुरू करणे हे येणार आहे. जंतनाशक उपचार, अल्बेंडेझॉल गोळ्या, तर हेच काम आपण मोठ्या प्रमाणावरती NDD अंतर्गत करतो. तर दर 6 महिन्यानंतर आपण हे काम करत असतो. तर जंतनाशकवरती उपचार म्हणून अल्बेंडेझॉलच्या गोळ्या आपण 1 ते 19 वयोगटातील बालकांना अंगणवाडी असेल, शाळा असतील किंवा घरोघरी जाऊन किंवा जे काही शाळा व्यतिरिक्त लाभार्थी आहेत तर त्यांना देखील त्यांच्या वाड्यापाड्यावरती जाऊन वाटण्याचं काम करत असतो. त्यामुळे जंतनाशक उपचार यामध्ये अल्बेंडेझॉल गोळ्या हे याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर बघा, सिकल सेल ॲनिमिया अनुवांशिक रक्तविकार, तर सिकल सेल ॲनिमिया हा अनुवांशिक रक्तविकार आहे. तर अशा प्रकारे यापुढील व्हिडिओ थोड्याच वेळानंतर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही देखील या प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास वगैरे करा. चला तर मग जर अजून काही कमेंट किंवा कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ वगैरे हवा असेल तर ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद ताई.